Welcome to Rashmi's Rasoi. आत्तापर्यंत तुम्ही मी बनवलेल्या शिवल्या मसाल्या, शिवल्यांचं कालवण किंवा शिवल्यांचं सुकाची रेसिपी बघितली असेल, पण आज मी तुम्हाला आगळं वेगळं असं शिवला पुलाव किंवा शिवल्यांचा राईस कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण शिवल्यांचा भात बनवण्यासाठी ह्या बघा जवळपास एक किलो आपण ह्या शिवल्या घेतल्या आहेत आणि पाव किलो बासमती तांदूळ पाण्यात भिजत ठेवले आहेत. मी नेहमी इंडिया गेट बासमती तांदूळच यूज करते. ह्याचा भात अगदी मोकळा मोकळा आणि छानसा बनतो. पाव किलो एवढे तांदूळ मी एक अर्ध्या तासासाठी स्वच्छ धुवून असे पाण्यात भिजत ठेवले आहेत. आता आपण हा भात शिजायला ठेवूया आणि ह्या शिवल्या आहेत ना त्या आपण थोड्याशा वाफवून घेणार आहोत. शिवल्यांचा राईस बनवण्यासाठी हे बघा एका मोठ्या कढईत मी हे पाणी गरम करत म्हणजे उकळवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे स्वच्छ धुतलेले भिजवून घेतलेले बासमती तांदूळ ॲड करणार आहोत. वजनी हे पाव किलो तांदूळ होते. आता ह्याच्यामध्ये आपण लवंग, दालचिनी, काळी मिरी, तेजपत्ता आणि ही मोठी वेलची आहे ही घालूया. अर्धा चमचा एवढं मीठ घालणार आहोत. भात अगदी मोकळा होण्याकरता आपण चमचाभरच तूप वापरणार आहोत. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे आणि हा तांदूळ आहे ना आपल्याला अर्धा शिजवून घ्यायचा आहे. उकळी आली का लगेचच ना हा तांदूळ शिजला जातो, कारण का आपण हा भिजवून घेतलेला आहे म्हणून. हे बघा आपल्या भाताला छान उकळी आली आणि उकळी आली ना का अगदी दोन मिनिटातच आपल्याला जसा भात हवाय तसा शिजला जातो. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि ही ना अशी चाळण घेतली आहे मी, ह्या चाळणीमध्ये हा भात मी गाळून घेते. पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मगच या चाळणीवर ओतायचा. तुम्ही बघू शकता हा पूर्ण भात आपण असा चाळणीवर काढून घेतला आहे. आता शिवल्या वाफवत ठेवूया. शिवल्या वाफवण्याकरता आपण गॅसवर हा पॅन गरम करत ठेवला आहे. ह्याच्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घ्यायचं आहे. नंतर स्वच्छ धुवून घेतलेल्या ह्या शिवल्या ह्या पॅनमध्ये मी ओतून घेते. आता उकळी काढूया ह्याला आपण. हे बघा उकळी आल्याबरोबरच लगेच शिवल्या कशा व्यवस्थित ओपन होत आहेत. आता ह्या थोड्याशा आपण वाफवून घेऊया म्हणजे सर्व शिवल्या ओपन होतील.
तुम्ही बघू शकता उकळी आल्याबरोबर दोन मिनिटातच सर्व शिवल्या उघडल्या गेल्यात. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ह्या शिवल्या आहेत ना एका प्लेटमध्ये काढते. आणि काय करायचं, ह्याची ना एक शिपी असं करून घ्यायची आपल्याला. हे बघा, अशा मी शिवल्या निवडून घेते. हे बघा, सर्व शिवल्या आपण ह्या अशा निवडून घेतल्या आहेत. आता ह्याच्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे आपल्याला. वाटणामध्ये आपण फक्त मूठभर हा तळलेला कांदा आहे, म्हणजे कांद्याचा आपण बरिस्ता बनवतो नाही का बिर्याणी किंवा पुलाव बनवताना, तो कांदा आहे. आणि अगदी दोन टेबलस्पून एवढंच सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. आता पाणी न घालता ह्या दोनच वस्तू आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. गॅसवर आपण ही एक मोठी कढई गरम करत ठेवली आहे. ह्याच्यामध्ये तीन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. हे बघा, तेल पण छान गरम झालं आहे. आता एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे आपण, तो ऍड करूया तेलामध्ये. तेलामध्ये कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लोवर ठेवून कांदा शिजवून घेणार आहोत. कांदा पण छान आपण शिजवून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट ऍड करणार आहोत. अर्धा चमचा हळद, एक टेबल स्पून एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, हा गरम मसाला देखील आपण घरीच तयार केला आहे. आता हे सर्व मसाले आणि आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत छान परतून घेऊया. मसाले तेलावर परतून झाले की दोन मोठ्या साईजचे टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतले ते ऍड करणार आहोत. टोमॅटो देखील मसाल्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी लोवर करून घेते मी. नंतर हे जे वाटण अगदी दोनच चमचे हा सुकं खोबरं घ्यायचं, खूप जास्त नाही. आणि जो कांदा भाजून घेतलेला ना ते वाटण आपण ह्याच्यात ऍड करूया. आता हे वाटण देखील टोमॅटो सोबतच मिक्स करून घेऊया आणि टोमॅटो शिजेपर्यंत वाट बघणार आहोत. झाकण ठेवते मी आता ह्याच्यावर.
तीन ते चार मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, पूर्ण मसाला छान एकजीव झाला आहे. व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. लक्षात ठेवा, भात शिजवताना देखील मीठ घातलं होतं आणि शिवल्यांना पण थोडासा खारटपणा असतो, म्हणून त्या अंदाजानेच आपण मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर अगदी पाव कप एवढं पाणी ॲड करणार आहोत. व्यवस्थित ही ग्रेव्ही मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करून झाली की ह्या शिवल्या आहेत ना, ह्या ॲड करूया. व्यवस्थित ह्या ग्रेव्हीमध्ये ह्या शिवल्या आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिक्स करून झाल्या की चार ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवून अगदी लो फ्लेमवर वाफ काढून घेऊया. पाच ते सहा मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता, हे बघा किती सुंदर अशी आपली ही शिवल्यांची ग्रेव्ही तयार झाली आणि शिवल्या पण अगदी व्यवस्थित शिजल्या गेल्यात. आता व्यवस्थित मी ह्याला मिक्स करून घेते. अगदी चिकन पुलाव आपण करतो ना तसंच आपलं हे शिवल्यांची ग्रेव्ही पण तयार झाली आहे. आता हा वाफवलेला भात आहे ना, हे बघा किती सुंदर असा मोकळा झाला. मी पंख्याखालीच ठेवली होती ही चाळण आणि यातले सर्व गरम मसाले काढून घेतले आहेत. आता आपण हा राईस आहे ना, हा ह्याच्यावर व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. अलगसपणे ह्याला असा मी स्प्रेड करून घेते. आता ह्याच्यावर आपण थोडासा liquid food colour, yellow colour असतो ना, तो मी थोडासा स्प्रिंकल करते. ऑप्शनल आहे, नाही घातलात तरी चालेल, पण अगदी भात छानसा दिसायला हवा म्हणून मी थोडासा असा स्प्रिंकल करते. नंतर हा कांद्याचा आपण जो बरिस्ता बनवून घेतलेला ना तो ॲड करणार आहे. खूप सारी कोथिंबीर ॲड करूया. आता हे मी तूप घेतलेलं दोन चमचे, हे तूप आहे ना सर्व साईडनी थोडं थोडं असं पसरून घेऊया.
दहा ते पंधरा मिनिटासाठी लो फ्लेमवर आपल्याला हा शिवल्यांचा राईस वाफून घ्यायचा आहे, म्हणजे त्या ग्रेव्हीमध्ये भात छान एकजीव होईल. एक पंधरा मिनिटं झालेत, आपण हा शिवल्यांचा राईस वाफवत ठेवला होता, म्हणजे वाफ काढायला झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अगदी चिकन पुलाव सारखा आपला हा शिवल्यांचा पुलाव तयार झाला आहे. आता ह्याच्यावर आपण अर्धा लिंबचा रस काढून घेतला आहे, तो ह्याच्यावर मी थोडासा ऍड करते. आता तयार झालेला हा शिवल्यांचा राईस आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. हे बघा, सुंदर असा आपला शिवल्यांचा राईस रेडी झाला आहे. आता हा रेडी झालेला राईस आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. आगळा वेगळा असा तयार झालेला आपला हा शिवल्यांचा राईस आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता अगदी एक एक दाणा भाताचा मोकळा तयार झाला आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेला हा शिवल्यांचा राईसची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा शिवल्यांचा राईस घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा शिवल्यांचा राईस कसा झालाय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या शिवल्यांच्या राईसचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.